मंजूवर येणार नवीन संकट, मंजू होणार गायब, Satya पुन्हा होणार अटक, तात्यासाहेबांचा डाव होणार यशस्वी. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट बघायला मिळत आहे, जिथे सत्याला मंजूने एन्काउंटर होण्यापासून तर वाचवलं, पण त्यानंतर आता Satya मात्र लपून बसलेला आहे आणि मंजू त्याला सोडवण्यासाठी सगळे प्रयत्न करताना दिसते. या सगळ्यात तात्यासाहेब पुन्हा एकदा Satya मंजूच्या जीवावर उठलेले आहेत. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे तात्यासाहेब आणि त्यांची मंडळी मिळून प्लॅन बनवतात. ते तात्यासाहेबांना सुचवतात की जर सत्याला आपल्याला पकडायचं असेल तर आपल्याला मंजूचा वापर करावा लागेल. मंजू गायब झाली आहे हे सत्याला कळताच जसं नाग बिळातून धुरी दिल्यावर बाहेर येतो तसंच Satya सुद्धा त्याच्या बिळातून बाहेर येईल आणि आपण मग त्याला पकडू म्हणून. तर इकडे तात्यासाहेबांनी मंजू आणि Satya विरोधात डाव रचलेला आहे, जिथे आता मंजू गायब होणार आहे. तर दुसरीकडे Satya सुद्धा जिथे लपलेला असतो त्याला अचानक स्वप्न पडतं आणि त्याला असं वाटतं की मंजूवर काहीतरी संकट येणार आहे आणि याने Satya सुद्धा भांबावलेला आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की खरंच मंजू गायब होणार का, मंजूवर संकट येणार का, मंजूला शोधण्यासाठी म्हणून Satya लपलेला बाहेर येणार का आणि सगळ्यांसमोर पुन्हा एकदा त्याला अटक होणार का, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.